नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण कुठल्याही सेटवर नाही आहोत मालिकेच्या, तर आज आपण क्रीडा पटांगणावर आहोत आणि माझ्यासोबत कमळीची टीम आहे. तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे की कबड्डीचा सामना रंगणार आहे आणि त्यासाठी सगळे जय्यत तयारी करतायत. स्वागत आहे सगळ्यांचं लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you.
Thank you,
Thank you.
आणि मस्त स्पोर्ट्स लुकमध्ये दिसत आहेत आणि kamali आम्हाला नेहमीच्या वेशात दिसते, पण असं का आहे kamali, तुझा स्पोर्ट्स लुक कुठे आहे?
thank you.
कारण कमळीची ती खासियत आहे, ती परकर पोलकमध्येच कबड्डी खेळते. ती तिच्या गावापासून खेळत आली, त्यामुळे तो तिचा कॉन्फिडन्स त्यातच आहे आणि ती खेळते तशीच कबड्डी. कम्फर्ट कम्फर्ट नाही आहे ते ऍक्च्युली, तिचा तो तिची स्टाईल आहे.
कम्फर्ट?
सवय.
येस, सवय आहे.
बापरे. पण अनिका, कसं वाटतंय कबड्डी खेळून आणि अ, ह्याच्या आधी कधी कबड्डी खेळलेला आहात खऱ्या आयुष्यात?
नाही, कधीच नाही. ॲक्च्युली मी अ, या शोच्या आधी कबड्डी कधी पाहिली पण नाही आहे आणि त्यामुळे मग मला हे पहिल्यांदाच आहे सगळं कबड्डीचं आणि खूप चांगलं वाटतंय. न्यू काहीतरी खूप एक्सायटिंग आहे. मी लहानपणापासून स्पोर्ट्स पर्सन नाही आहे, त्यामुळे थोडंसं सगळं कॅच करायला त्रास होतोय, पण मी खूप ट्राय करते शिकायचं आणि आमच्यासोबत ज्या मुली आहेत त्या पण रिअल कबड्डी प्लेयर्स आहेत, त्या खूप प्रो आहेत, त्यामुळे त्यांच्याकडनं थोडेसे टिप्स घेऊन ट्राय करते आहे. इंटरेस्ट खूप येतोय, जमतंय की नाही ते थोडंसं इफी आहे, पण जमेल. <laughs>
निखिल कोच म्हणून आहे. निखिल, अ, कसं कोचिंग क्लासेस तुझे झाले संपूर्ण आणि कमळीने कशी साथ दिली?
नाही, मी कोच झालो आणि लगेच ॲडमिट झालो हॉस्पिटलमध्ये. सो टेक्निकली मी ऑन पेपर कोच आहे, पण आमचा रिअल कोच ह्यांचा सायबा झालाय, कारण त्यांनी कोच जो आहे आमचा, त्यांनी जास्त ट्रेनिंग घेतलंय यांचं.
कोच कोच
सो मी ह्यांना फक्त एक मॉरल सपोर्ट आणि ह्याच्यासाठी म्हणून मी आहे.
पण सामना पाहिलास का? म्हणजे आता जर रंगतदार शूट पार पडलं असेल तुमचं, किती दिवस हे शूट चालू आहे आणि तू ह्यांचा सामना पाहिलास का? खरं कोण छान खेळताना वाटते तुला रिअलमध्ये?
नाही, मी सामना अजून बघितला नाही, आज बघणार आहे मी. सो हां, हॉस्पिटलमध्ये होतो मी, सो आज मी बघणार आहे.
हॉस्पिटलमध्ये होता बिचारा.
सो I आता ऑब्व्हियसली kamali जिंकावी असंच मला वाटतंय. So I hope she wins.
पण विजय, तू आधी कधी कबड्डी खेळलेलीस? अर्थात ह्यात तुझं कॅरेक्टर बरंच काय काय व्हेरिएशन्स देतं, सो तू कबड्डी खेळलेलीस खऱ्या आयुष्यात?
नाही नाही, मी कबड्डी कधीच खेळले नव्हते, पण मी प्रो कबड्डी जेव्हापासून सुरू झाला ना तेव्हापासून मी ते पाहायचे, खूप इंटरेस्ट घेऊन पाहायचे, त्यामुळे मला मजा यायची ते बघायला. कारण कबड्डी हा खेळ खूप असा ना इंटरेस्टिंग आहे आणि तो खेळणं जरा एक ट्रिकी पार्ट आहे, त्याला खूप प्रॅक्टिसची गरज आहे. म्हणजे खूप क्विक सगळं घडतं. तुम्हाला पॉईंट्स आणि सगळ्याच गोष्टी, जे रूल्स आहेत, सगळ्या सगळ्या गोष्टी खूप क्विक करायच्या असतात. त्यामुळे ते मला खूप इंटरेस्टिंग वाटलं. आणि जेव्हापासून सिरियलच्या निमित्ताने खेळायला लागले तेव्हा तर त्या ॲक्च्युअल प्लेयर्स आमच्यासोबत असतात, टीम्स आहेत कबड्डीच्या. सो त्यांच्याकडून बरंच, जसं केतकी म्हणाले, आम्ही शिकतोय, थोडा थोडा प्रयत्न करतोय. म्हणजे ॲक्टिंग पुरतं तर आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त एक नॉलेज म्हणून किंवा एक खेळ म्हणून बघायला पण खूप मजा येते. आणि ते कदाचित मला आवडेल पुढे कधी चान्स मिळाला खेळायला तर खरंच आवडेल कबड्डी खेळायला.
पण आज तुमच्या शूट निमित्त ना खरे कबड्डी प्लेयर्स पण आलेले आहेत आणि ज्यांनी कबड्डी गाजवली आहे असे सिनियर पण आहेत. सो त्यांच्याकडनं काय शिकायला मिळते किंवा त्यांच्याशी काही बोलणं झालंय शूट दरम्यान वगैरे असं?
हो, म्हणजे माझं तर बरंच बोलणं झालं. मी त्यांना आता मला तर येत नाही ना, त्यामुळे मी <laughs> मी त्यांच्याकडनंच सगळं विचारून विचारून शिकून स्टेप्स बघते, त्यांचे फुटवर्क्स बघते. त्याच्यानंतर मी असंच क्युरिओसिटी म्हणून बाकी गोष्टी पण विचारलं की लाईक त्यांचं पर्सनल लाईफमध्ये डाएट कसं असतं, how do they maintain their self, आणि ते सगळं ते सगळं मी विचारलंच. आणि कबड्डीचं तर मी त्यांच्याकडनं सगळे टिप्स घेते, कारण की यूट्यूब वगैरे मी पाहिलं, पण जे रिअल लोकांसोबत बोलून टिप्स मिळतात, शिकायला मिळतात, ते वेगळं असतं. मी तर खूप कन्व्हर्सेशन करते, सतत त्यांच्यासोबत गप्पा मारते.
निखिल?
नाही, माझं अजून बोलणं नाही झालंय, भेटलो पण नाही मी ॲक्च्युली, बट हॉस्पिटलमध्ये होतो मी.
हॉस्पिटलमध्ये होता ना.
<laughs> अगेन आता
तीन ॲक्च्युली तीन दिवस झाला आम्ही शूट करतोय, दोन दिवस ऑलरेडी झाले, आज शेवटचा दिवस आहे आणि आजच निखिल आले, त्यामुळे अजून त्याचा हे पण
मी आजच आलो.
हॉस्पिटलमध्ये होता ना.
नाही झालंय, कबड्डी खेळताना त्यांनी पाहिलेलंही नाहीये आणि कोणाशी इंटर आता जस्टच आजच आता तो आता बघेल आज.
ओके. पण अदरवाईज तुला कबड्डीत किती इंटरेस्ट आहे? कारण मुलांमध्ये ना असे मैदानी खेळ खूप इम्पॉर्टंट असतात. ते असे बरेच खेळ लहानपणापासून ग्रुप असेल की खेळतात. सो तुला किती इंटरेस्ट वाटला ह्या शूटच्या निमित्ताने?
हा, डेफिनेटली, because तो खेळ तर इंटरेस्टिंग आहे. मी कधी खेळलो नाही आहे, पण हा टी व्हीमध्ये कधीतरी असं बघितलेलं आहे. So it is a fun game. आणि ॲक्च्युली आता मला स्टोरी वाईज आता मी कदाचित नाही खेळणार, पण मला आवडेल कधीतरी एकदा अ, स्वतःला खेळ खेळायला. It will be fun.
पण आज तुला कबड्डी खेळताना कुठेतरी ते प्रेशर असतं ना आपल्याला की आता खरे कबड्डी प्लेअर आले आहेत, सो आता त्यांच्यासमोर कसं खेळू, काही नियम चुकामुक झाली का, तर असं काही बर्डन होतं आज खेळताना?
नाही, बर्डन म्हणण्यापेक्षा की मी त्यांना विचारूनच सगळं करतो. मी त्यांना आधी विचार, मी इथे उभं राहू शकतो का, हे करू शकतो, सगळं विचारूनच आम्ही करतोय. सो that ते कुठेही त्या खेळाचा अनादर पण होता कामा नये आणि ते खरंही वाटलं पाहिजे तितकंच की आम्ही ॲक्च्युली आहोत. जरी ॲक्टिंग करत असलो तरी ते तितकं नॅचरली दिसायला हवं. सो ते जे काय आहे ते प्रेशर असं घेतलं नाही मी, कारण मी विचारूनच विचारून, कारण की आपल्याला माहीत नाही तर आपण कशाला त्या गोष्टी करायला जाऊ. सो आधी विचारते मग करते. ते त्यांनी जे सांगितलं हां असं असं करू शकतो, असं असं करू शकतो, मग करते.
ओके, पण मला दोघींच्या खेळताना खेळण्याच्या मध्ये एक हे दिसतंय की हिच्या हाताला ओ अच्छा ओके.
एक नाही दोन, पायाला पण एक आहे.
आणि हे जर बघितलं ह्या जखमा, तर हिच्या येताना मस्त वाढलेले नेल्स आहेत. म्हणजे कसं कबड्डी खेळू शकते यार अशा ह्याच्यात?
अनिका आहे ती, अनिका आहे
नखं लागणं, ती नखं ॲक्रॅलिक असती तर तुटणं, हे किती कठीण आहे. कसं काय मॅनेज करताय आणि त्याचा काही किस्सा घडलाय का तुझा पण पड
ही अनिकाची स्टाईल आहे.
ती अनिकाची स्टाईल आहे, त्यामुळे ती काही करू शकते.
हां, अनिकाची स्टाईल आहे. जसं ही कमळीची स्टाईल आहे, तसं ही अनिकाची स्टाईल आहे.
अनिका काही करू शकते.
पण शूटिंग काही त्याच्यात त्रास नाही
नाही नाही नाही नाही माझं केतकीचं पण एक कम्फर्ट झोन आहे, अनिकाचं पण कम्फर्ट झोन आहे, त्यामुळे
त्यामुळे ते जपूनच खेळलं जातं.
खेळलेलं. पण ही दुखापत कशा निमित्त झाली?
ही तर ही सगळ्यांना माहितीच आहे, कारण की पहिलं तर मी अन्नपूर्णा आजींसमोर कापूर हात जळता कापूर घेऊन शपथ हे करते की जोपर्यंत तुम्ही बोलणार नाही तोपर्यंत मी काढणार नाही असं वाला. सो तेव्हा ते झालेलं. त्याच्यानंतर अनिकाने त्याच्यावर परत प्रेशर दिलं, परत त्याच्यानंतर आजोबांची शॉल जळाली, ते मी वाचवायला गेले परत. सो त्याच्यावर दुखापत होत चालली म्हणून ते बरं होत नाहीये. आणि प्लस हे ह्याची खूप गंमत आहे, ह्या ह्याच सिक्वेन्समध्ये तुम्हाला कळणार आहे की हे का आहे, ते ते कुणी केलंय, कुणी केलंय आणि कसं केलंय ते तुम्हाला बघायला मिळणार आहे.
इंटरेस्टिंग आहे.
ओके, म्हणजे ह्याच्यात पण ड्रामा घडणार आहे. पण आता ना कबड्डीचं निमित्त आहे, सो मला काही क्वेश्चन विचारायचे आहेत, कारण आता तुम्ही बऱ्याच जणांना भेटलात किंवा आता तुम्हाला कबड्डीचे नियम, गोष्टी सगळ्या माहिती झाल्यात. सो मा
माहिती झाल्यात अशा नाही आहेत, आम्ही प्रयत्न करतोय माहिती करून घेण्याचा.
हां.
आम्ही अजून प्रो झालेलो नाही, आम्ही कलाकार आहोत.
ओके, बरं ठीक आहे. आता मी तुम्हाला असे काही प्रश्न विचारते ज्याचे तुम्ही मला उत्तर द्या. ओके, अं, निखिल, तूही कोणाला सपोर्ट करायचा ते तुझ्यावर आहे. ओके, कबड्डीच्या अं, या खेळामध्ये एकूण प्लेअर किती असतात?
बारा म्हणजे सात असतात आणि बाकीचे पाच सबस्टिट्यूट असतात.
सात. आम्ही तर ऑन ग्राउंड सात आहेत.
म्हणजे ऑनफिल्ड सात असतात हे कन्फर्म आहे. ओके, कबड्डीच्या मैदानाचं मैदानाचं हा आता काही वेळेला आपण अं, ह्याच्यात खेळतो, काय म्हणतात, अं,
आम्ही खेळलोय ते ह्याच्या मॅटवरच खेळलो, अजून आम्ही मैदानावर गेलो नाही. कारण जेव्हा जेव्हा आम्ही कबड्डीचा सिक्वेन्स शूट करायला गेलो डे वन पासून सिरियलच्या, तेव्हा तेव्हापासून पाऊसच पडलाय, त्यामुळे आम्ही इंडोरच खेळलोय.
बावीस.
कबड्डी असं लिहायला घेतलं की पाऊस येतो.
म्हणजे लिटरली प्रॅक्टिसही आम्ही जेव्हा जेव्हा करायला घेतली आहे ना की कबड्डीची प्रॅक्टिस करायचा सिक्वेन्स आहे, तेव्हाही पाऊस पडलाय, त्यामुळे आम्ही ग्राउंडवर गेलोच नाही, त्यामुळे आम्ही मॅटवरच खेळतोय.
ठीक आहे, तरी मी एक अंदाज विचारते की मैदानाचं माप किती असतं, असा अंदाज आहे का, किती बाय कितीचं मैदान आहे? ठीक आहे, म्हणजे त्याच्यातही पुरुषांचं आणि महिलांचं असं दोन वेगवेगळे असतात. ओके, ठीक आहे. किती मिनिटाचा सामना खेळवला जातो मुलांमध्ये आणि मुलींमध्ये? एक पण एक सामना किती मिनिटाचा असतो?
I think
मुलींचा कमी असावा ना मुलांपेक्षा.
मुलींसाठी मुलींचा मुलींसाठी पंधरा असावा असा माझा अंदाज आहे.
आणि मुलांसाठी आता
असं वीस वगैरे असेल काहीतरी.
हम्म.
परफेक्ट परफेक्ट आहे, <laughs> हुशार आहेत.
हुशार.
बोनस रेषा म्हणजे काय असतं?
हो, कारण दोन, एकतर ती एक पॉइंट, I mean काय बोलतात त्याला,
टच लाईन.
टच लाईन, हा करेक्ट, टच लाईन असते पहिली आणि दुसरी बोनस लाईन असते. सो ती पहिली टच करावीच लागते कंपल्सरी, बोनस लाईन केल्यावर तुम्हाला बोनस पॉईंट्स मिळतात.
ओके.
टच लाईन
कबड्डीच्या खेळाडूंना म्हणजे प्लेयर्सना काय संबोधलं जातं? कबड्डीचे जे प्लेयर असतात किंवा जो एक खेळाडू तुमच्या ह्याच्यात पट ह्या तुमच्या झोनमध्ये आल्यानंतर त्याला एक नावाने संबोधलं जातं, तर ते नाव काय असतं?
ओके. आता ना कबड्डीमध्ये दोन प्रकारच्या शैली असतात किंवा जे जुने कबड्डी प्लेयर्स आहेत त्या सगळ्यांना माहिती असेल की दोन शैली असतात किंवा दोन प्रकारच्या शाखा असं म्हटलं जातं कबड्डीला. तर त्या शैली तुम्हाला माहि- माहिती आहेत का? म्हणजे शाखा असं
मला एक मी सांगू शकते, वर्तुळ शैली. हा हा
हा, म्हणजे त्याला पंजाबी अ, कबड्डी पण म्हणतात आणि एक अ, मानक शैली म्हणून एक असते. मग मला तेवढे डिटेल्स माहीत नाहीत, बट नावं माहिती आहेत.
परफेक्ट आहे, कारण वर्तुळ शैलीमध्ये म्हणजे दोन शैली मी ज्या म्हटलं, वर्तुळ शैली म्हणजे वर्तुळाकार मैदानात खेळली जाते आणि मानक शैली म्हणजे आयताकृती अ, मैदानात खेळली जाते. I hope माझं काही चुकलेलं नसेल, <laughs> पण आम्ही प्रयत्न करतोय, कारण एक छोटासा प्रयत्न आहे. कबड्डी निमित्त सगळ्यांना या गोष्टी माहिती असायला पाहिजेत किंवा जे बघत असतील खास यासाठी त्यासाठी. Thank you so much. मला मजा आली तुमच्यासोबत हे प्रश्न उत्तर खेळताना. आणि एक गोष्ट की आता तुमच्याकडे पाहुणेही आले तुम्हाला एक छान अप्रिशिएट करायला किंवा जे ट्रॉफी जिंकणार आहे तर ते पाहुणे कोण आहेत आणि काय ते आम्हाला सांगा.
ते सरप्राईज आहे, तुम्ही
बघा,
सरप्राईज आहे ते ॲक्च्युली,
बघा. त्यासाठी
तुम्हीच बघा.
तुम्ही बघा.
तुम्हाला हा कबड्डी स्पेशल एपिसोड तुम्हाला बघायला लागणार आहे.
ॲक्च्युली बघा, तुम्हाला मजा येईल पूर्ण सिक्वेन्स बघायला.
खूप मजा येईल, कारण की खूप खूप कारस्थानं केली जात आहेत आमच्या टीम सोबत.
खूप ट्विस्ट आहेत. हां.
आणि अ, जे पाहुणे येणार आहेत त्यांचा बाणा इतका अ, स- हे आहे, पॉप्युलर आहे की हिने हिंट दिलेली आहे मी.
हा हो, त्याच्यावरून हिंट दिली आहे, हिंट दिली आहे.
सो आता तुम्ही बघा
तुम्ही कमेंट्स मध्ये सांगा की ते पाहुणे कोण असणार.
कोण असेल.
आणि आम्ही खूप मेहनत करतोय, त्यामुळे आमच्यासाठी पण बघा.
मी हेच सांगेन की कबड्डी स्पेशल एपिसोड तुम्ही पाहायला विसरू नका, दररोज रात्री नऊ वाजता आपल्या झी मराठीवर Kamali.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा आहेत तुम्हाला. Thank you.
Thank you.